अरे आपल्याला गाणगापूरला जायचं आहे.
जायचं पण आता गेल्या बारीला आपण गाडी करून गेलो, रूट काहीच कळला नाही.
आयला आता पण ते आता गाडी ना आपल्याला एसटीन जायचं, आता कसं जायचं?
काय
ही बोवा गेलता गेल्या वेळेला.
हो, तुम्ही गेलता?
होय.
गेलतो की.
कसं गेलता?
कसं गेलता हो?
सांगोला इथनं गाडीने गेलो मोटरसायकलनं.
बर.
तिथं पार्किंगला लावली.
हा हा.
मग तिथं सोलापूर गाडी पकडली.
बर.
सोलापूरमध्ये गेलो. सोलापूरमध्ये थोडा एक तासभर हे केला आणि पुन्हा
मग सोलापूर हा?
हा.
मग गाणगापूर गाडी पकडली.
सोलापूरला कुठल्या मार्गे गेला?
सांग जरा, ऐकेला.
होय ना का जायचा गाणगापूरला?
आयला पण रूट आता ते आपण वाहनान गाडी
गेल्या बारीला गाडी करून गेलो आणि रातचं गेलो, ते ड्रायव्हरनं कुठल्या मार्गे नेलो हेच कळलं ना.
जागा राहायचं असतं त्यासाठी रे.
तुम्हाला माहित आहे रूट?
आता ते बोवा गेलता गेल्या वेळेला, त्याला विचार कर.
हे बुवा.
खरंय?
अरे सांगोला गेलो मोटरसायकलनं.
हा.
पार्किंगला लावली गाडी.
बर.
पुन्हा एसटीने गेलो डायरेक्ट सोलापूरला.
हा.
सोलापूरनं डायरेक्ट गाणगापूरला गाडी पकडली 1 वाजता.
बर.
1 वाजता पकडल्यावर नंतर तर किती वाजता
4 वाजता गेलो गाणगापूर, मी होतो बोवा संग. हा, बोल पुढं. हा.
4 वाजता गेला व्हय?
हा.
मग सोलापूरला कुठल्या मार्गे गेला?
सोलापूरला जायला दोनच मार्ग आहेत रे.
मग तेच कुठल्या मार्गे? पंढरपूर?
एक मंगळवेढा नाही तर एक पंढरपूर.
मग तेच
आणि आम्ही मोहोळ, तुला काय करायचं? तुला झालं टाइम सांगितलं, एसटी पकडायला सांगितलं, तुम्ही जावा ना तिथं.
मग इथनं सांगोला कसं गेला?
आम्हाला कळलं पाहिजे बरं.
मग आता काही इंग्लिश बोलतोय का कन्नड बोलतोय?
नाही, नाही, आता मगाशी सांगितलं ना तुम्हाला, इथनं मोटरसायकलवर सांगोला गेलो, सांगोलच्या पार्किंग मध्ये मोटरसायकल लावली, तिथनं सांगोल्यातनं सोलापूर गाडी पकडली, पुन्हा सोलापुरात 1 वाजता पोहोचलो, 1 वाजता पोहोचल्यावर सोलापुरातनं मग गाणगापूर गाडी पकडली आणि 4 वाजता मग गाणगापूरमध्ये पोहोचलो.
अरे मग तेच कुठल्या मार्गे गेला तुम्ही आम्हाला कळलं पाहिजे ना.
आता एकदा सांगितलं कळलं
बरं, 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 मी सांगतो एक हा.
नाही, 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 ऐकून घ्या माझं माझं ऐक. आता काय करा माहित आहे का?
अरे एक एक जण बोलायला ऐकू येत नाही. हा बोला, कळत नाही.
इथनं तुम्ही सोलापूरला गेला, बरोबर आहे?
हा.
सोलापुरातनं गाडी 1 वाजता पकडली, 1 4 वाजता तिथं गेला.
हा. हा.
मग इथनं पाचशे गावातनं सांगोल्याला कसं गेला?
कशाने गेला?
मोटरसायकलीवर.
बर, मोटरसायकल गेला.
हा, पुन्हा तिथं पार्किंगला लावली सांगोलला.
सांगोलमध्ये पार्किंग लावली.
हा.
हा.
तिथनं परत
एसटी पकडली, गेलो सोलापूरला.
हा हा.
आणि सोलापुरात कशाने गेला?
एसटीनच गेलो.
एसटीनेच गेला?
हा.
मग डायरेक्ट देवापाशी जाते का आत गाडी?
आत गाडी जेव्हा जाते का काय काय?
नावा तकडे सांग मावर हो, आज जायला लागत नाही चालत.
पौर्णिमा मोठी असल्यावर जात नसते तिकडे, तुम्हाला माहित आहे ना, एक बारक्या गाड्या का जाऊ देत नाही.
गेल्या वेळी तुम्ही गेलता तेव्हा तुम्हाला कळलं नव्हतं का गाड्या जात्या का नाही?
आम्ही रिक्षाने गेलतो.
बरं ते एसटी कुठल्या स्टेशनला लागते?
मग तुमची गाडी कुठे लावली होती मग?
ए बुवा.
तेच माहित ना आम्हाला कळालं नाही.
ओ बुवा, एसटी कुठल्या स्टेशन?
रेल्वे स्टेशनवर लागते.
आम्हाला माहिती नाही.
मग आम्ही मग सांगतो, मग ऐका की तुम्हाला माहित नाही तर मग.
नो स्टेशन बस स्टॉप म्हणायचं स्टेशन.
नाही नाही, ते रेल्वे स्टेशनवर लागते. हा बोला, पुढे बोला. हा, तुम्हाला काय पाहिजे बोला.
एसटी स्टेशन आणि रेल्वे स्टेशन.
आणि मग एवढं कळत नाही, अक्कल नाही साधे आपणाला.
काय अवघड
कुठल्या स्टेशनवर म्हणतोय?
नुसतं लगा तिकडं कपडे फाडायचं काम आहे तुमचं.
लय चिडताय राव तुम्ही. लय चिडताय.
मग तुम्ही पहिल्यांदा इथनं हल्ला सांगोल्यात गेला, पण सांगोल्याला इथनं कसं गेला?
हा.
आता
त्या ह्याचं डोकं बिकं फोडून घाला सांगितलं ना मोटरसायकल इथनं सांगोला गेलो.
अहो, डोकं फिरलंय का काय तुम्हाला लोकांना?
परत ते काय बोलतोय ना?
मोटरसायकल गेला व्हय.
मोटरसायकलीवरती गेली काय?
हा, आता पुन्हा विचार की मोटरसायकल कुठल्या कंपनीची होती, त्यात पेट्रोल टाकलं का सीएनजी गेलो का इलेक्ट्रिक गाडीवर गेलो?
हा. नव्ह, तुम्हाला सकाळ कोण भेटलं होतं का नव्हतं?
मग असं त्यापेक्षा बुवा माझं म्हणणं काय होतं माहिती आहे का, मोटरसायकल सांगोल्यात लावण्यापेक्षा मोटरसायकल तुम्ही एसटी टाकून नेली असती जर.
हा? हा. हा.
मग नेली असती पण ती गाडी एसटी मोटरसायकल चालवायला माणसं नव्हती रे.
मग
बरं ते मला आता एक मला कन्फ्युज व्हायला लागलंय.
हा.
सांगोल्यात मोटरसायकल नेऊन लावली.
लावली हा.
हा?
हा, इथनं पाचशे गावात ना सांगोला मोटरसायकलवर गेलो. हा, पुढे बोला.
हा.
पण पंढरपूर हे सांगोल्यात ना तुम्ही कशाने गेला गाणगापूरला?
सांगोल्यात ना जी मोटरसायकल नेलती का ती एसटीत गाठली, ते गाडी पुढे पाठवली आणि मागच्या एसटीने आम्ही पुन्हा गेलो.
लगा काय तुम्ही नीट सांगा, आम्हाला एक कळत नाही म्हणून तुम्ही लगा आम्हाला
अरे तुम्ही बधीर होता का मेंदूर पडलाय का मेंदू आदाय तुमचा?
सटकल्या तुमची सटकल्या.
बरं ती गाडी कुठल्या मार्गे गेली सोलापुरात? येता अक्कलकोट करून जाते.
आता नाही.
आम्हाला अक्कलकोटला बी जायचं आहे हो.
तेवढी त्यामुळे तर तो विचारताय, अक्कलच नाही, अक्कलकोटला कशाला जाताय तुम्ही?
हा, ज्या माणसाला अक्कल नाही त्यांना अक्कलकोटला जायचं नाही.
जायचंच नाही ना.
अहो त्याच मार्गे जाते का कुठल्या मार्गे जाते?
तुम्हाला काय काय लागतं माहिती आहे का? डागण्या जरा गरम करायला ठेवायला लागते त्या, पोळवायला लागते, तेव्हा तुमचा मेंदू चालेल चांगला.
हा. शेवटाय लागते शेवटाय.
हा, तीनदा विचारताय सांगोला कशाने गेला, सांगोलामधनं कुठल्या स्टेशनवर, कुठल्या स्टँडवर, कुठल्या काय स्टेशनवर बस लागत्या. अरे स्टेशनवर बस लागते रे.
नाही लई आम्हाला माहित नाही.
मग तुम्ही मोटरसायकलीत
आम्ही गाडी, आमची गाडी आहे, त्या गाडीतच जातो रे. या बारी पहिल्यांदा चाललोय आम्ही.
त्याचं नाव तुम्ही सांगोल्याला
आपण तुम्हाला लगा 10 वेळा सांगितले की रे, हा कळते का नाही तुम्हाला?
अहो मोटरसायकल सांगोला कशी नेली मग इथे?
हवा गेली ती, पेट्रोल संपलं होतं. ते ढकलत
काय केलं काय केलं माहितीये का? वर डोक्यावर बांधली, हा वर नेली आणि खालनं चालत गेलो.
असं केलं?
हा हा, तुम्ही बी तसं करा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल.
आयडिया लागा भारी आहे.
मग तुमच्या संग आम्ही येणार होतो ती गोटाळा झालाय मग.
हा.
आपलं चालायला
आता मात्र ह्यांचं का नाही लागा तुम
गेलो असतो बरं झालं असतं.
चांगलं.
मग 1 वाजता सोलापुरात गाडी लागते व्हय?
ती
जाऊ दे. गाणगापूरमध्ये किती वाजता पोचते गाडी?
4:30ला 4ला पोचत्या.
बर.
बरं, संगमावर कसं गेला मग?
संगमावर चालत गेलो.
चालत गेला.
हा.
आंघोळी कुठे केली?
आंघोळी पापनाशीला.
पापनाशीला केली का?
हा.
इष्ट नाही का तिथनं?
हा.
इष्ट नाही का तिथनं?
नाही, त्या पाण्यातनं जाते का एसटी ह्याच्यात?
न पापनाशीला जायला हो, आपल्या गावात.
गावात म्हणजे
तसं ट्रेन ही काय नव्हती.
आता आपण बनवू, मोदीला सांगूया ट्रेन तिथनं का नाही ते हे करून का नाही बनवाय सांगूया.
मग ते आपल्यासाठी बनवते.
आला का तुम्ही झालंय काय तुम्हाला लोकांना? हा.
बरं ते जाऊ दे, ते काय चालत फिरलं असं, पण इथनं सांगोला तुम्ही कसं गेला पाचशे सांगोला?
ते बुवा काय म्हणते ते म्हणे नाही देवन काय देवा मला पाव असला प्रकार आहे.
पाचशे अरे
म्हणे नाही भाव आणि देवा मला पाव.
कवा तर यांचं असतं या जायचं.
हा. आणि हे लागलं बोलायला.
आपा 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 तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका.
हा.